युगं स्मरामि.
जरा जल्दी करो, ये मछली बाजार शुरू हो जाए इससे पहले हम सबको यहाँ से निकलना होगा.
शुभमंगल सावधान.
नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे भायखळा येथील मच्छी मार्केट, भाजी मार्केट इथे. या मच्छी मार्केटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि माता रमाबाईंचं लग्न झालं होतं. ह्याच आपण मच्छी मार्केटमध्ये आपण आलो आहे. एक्झॅक्टली सांगता येणार नाही कुठलं मच्छी मार्केट आहे, कारण की या ठिकाणी दोन मच्छी मार्केट आहे, एक पश्चिमेला आणि एक पूर्वेला. तर मच्छी मार्केटला लागूनच इथे भाजी मार्केटसुद्धा आहेत. त्याच्यामुळे एक्झॅक्टली असं सांगता आपल्याला येणार नाही की कोणतं मच्छी मार्केटमध्ये बाबासाहेबांचं आणि माता रमाईंचं लग्न झालं होतं. तर आपण फक्त भायखळा इथे येऊन आपण हा व्हिडिओ फक्त एक बनवत आहोत. यामध्ये आपल्याला मच्छी मार्केटात काही लोकेशन दिसेल किंवा भाजी मार्केटचं लोकेशन दिसेल. ते फक्त आम्ही या संदर्भामध्ये आपल्याला जे माहिती पडलं आहे तेच फक्त आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. असा आपल्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे की हाच मच्छी मार्केट आहे, याच ठिकाणी बाबासाहेबांचं लग्न झालं, असा कुठलाही पुरावा आपल्याकडे नसल्यामुळे आपण फक्त या भायखळा येथील मच्छी मार्केटमध्ये हा व्हिडिओ फक्त बनवत आहोत. अनुयायी असतील इथे येऊन या मार्केटमध्ये कोणाला त्रास देऊ नये किंवा कोणाशी वाद घालू नये, कारण की सुरुवातीला आम्ही मच्छी मार्केटला व्हिडिओ शूट करत असताना तिथल्या काही महिला होत्या, त्यांनी आम्हाला हेच सांगितलं की खूप सारे तुमचे लोक येतात आणि आमच्याशी वाद घालतात की बाबासाहेबांचं इथं आणि रमाबाईंचं इथं लग्न झालं होतं. त्यांच्याशी वाद घातल्यामुळे त्यांना आज खूप साऱ्या प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळे ते आम्हाला ते व्हिडिओ शूट करून देत नव्हते. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही सांगा की एक्झॅक्टली कुठल्या मार्केटला सांगता येत नाही, म्हणजे लोक तुम्हाला त्रास देणार नाही. पण त्यांची हिंमत होत नाही. त्यांचे जे युनियनवाले आहेत ते देखील त्यांना धमकवतात किंवा त्यांना दम देतात आहे की तुम्ही अशा लोकांना इथे कोणाला व्हिडिओ काढून देऊ नका किंवा बाबासाहेबांनी ह्याच मच्छी मार्केटला लग्न केलं किंवा काय केलं याच्याबद्दल काही शब्द बोलू नका, कसलीही माहिती देऊ नका. त्याच्यामुळे कुठल्या मार्केटमध्ये झालेली आहे ती माहिती मिळणार सध्या खूप कठीण आहे. बघतोय तर हा भाजी मार्केट आहे.
त्याला लागूनच इथे मच्छी मार्केट आहे. आपण सध्या इकडे पूर्वेला आलोय. पूर्वेला देखील मच्छी मार्केट आहे आणि पश्चिमेला देखील मच्छी मार्केट आहे. भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आणि Mata ramabai यांचं लग्न 4 एप्रिल 1906 साली झालं होतं. भायखळा येथील मच्छी मार्केटमध्ये बाबासाहेबांचं आणि माता रमाईंचं लग्न झालं होतं. आज 119 वर्ष झाले आहेत. त्यामुळे इथे आपल्याला बरेचसे बदल पाहायला मिळतात. संपूर्ण एक शतक पूर्ण झालेलं आहे. 119 वर्ष झालेली आहेत. आज आपण या ठिकाणी आलोय, या भाजी मार्केटमध्ये, या मच्छी मार्केटमध्ये. यामध्ये खूप बदल झालेले आहेत. बाबासाहेब आणि रमाबाईंच्या लग्नानंतरची ही एक गोष्ट आहे. बाबासाहेब नेहमीप्रमाणे आपल्या अभ्यासामध्ये व्यस्त असायचे. एके दिवशी रमाईंनी नवीन लुगडं नेसलं होतं. त्यांना असं वाटत होतं की बाबासाहेबांनी बघावं. बाबासाहेब आपल्या अभ्यासामध्ये मग्न होते. रमाबाई बाबासाहेबांच्या समोरून दोन ते तीन वेळा त्यांच्या समोरून गेल्या, पण बाबासाहेबांनी त्यांच्याकडे पाहिलंच नाही. त्यांच्यामुळे रमाबाई फेरी मारल्यानंतर त्या खूप चिडलेल्या होत्या आणि त्यांनी बाबासाहेबांना रागात म्हटलं, तर आज मी नवीन लुगडं नेसलं आहे तरी देखील तुमचं लक्ष नाही. नेहमीप्रमाणे तुम्ही फक्त अभ्यासच करत असता आणि पुस्तकामध्ये तुम्ही डोकावलेले असता. अशा ह्या त्या बाबासाहेबांना रागात बोलू लागला. बाबासाहेब हसून म्हणाले, रमाई तू खूप छान दिसतेस. अशा प्रकारे आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी, असे छोटे छोटे प्रसंग बाबासाहेब आणि Mata ramabai यांच्या आयुष्यातील, संसारातील या काही गोष्टी आहेत. आपल्या बौद्ध समाजातील जे पण लोक आहेत, बौद्ध अनुयायी आहेत, त्यांनी या मार्केटमध्ये येऊन कुठल्याही व्यक्तीशी वाद घालू नये. आपल्या व्हिडिओमध्ये मच्छी मार्केटचे देखील आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतात. हाच तो मच्छी मार्केट आहे का याचा आपल्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे. त्यामुळे कुठल्याही आपल्या व्यक्तींनी येथील लोकांशी वाद घालू नये. आपल्याला इतिहासामध्ये बाबासाहेबांचं आणि रमाईंचं जे विवाह झालेला आहे हे फक्त भायखळचं मार्केट आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याची काळजी घ्यावी.
रमाबाई जरी अडाणी असल्या तरी बाबासाहेबांनी त्यांना शिकवलं होतं, वाचन करू लागल्या होत्या. एवढंच नाही तर महिलांच्या हितासाठी, त्यांच्या जागृतीसाठी रमाबाईंनी भाषण देखील त्यावेळेस केलं होतं. त्यामुळे समाजकार्यासाठी बाबासाहेबांनी त्यांना तयारच केलेलं होतं. त्यामुळे अशा ज्या बिकट परिस्थितीवरती, जी भूकमारीची परिस्थिती त्या वसतिगृहातील मुलांना आलेली होती, रमाबाईंनी एक क्षण विचार न करता आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून दिल्या होत्या आणि वराणे साहेबांना सांगितलं होतं गहाण ठेवून या मुलांना अन्नधान्य घेऊन या. अशा आपल्या रमाबाई. आता आपण हे फिरलो, हे संपूर्ण भाजी मार्केट होतं. भायखळा येथील पूर्वेला हे भाजी मार्केट आहे. ह्याला लागूनच फ्रूट मार्केट देखील आहे. माझ्या पाठीमागे हे फ्रूट मार्केट आहे. फ्रूट मार्केट, भाजी मार्केट, मच्छी मार्केट हे सर्व पूर्वेला मार्केट लागूनच आहे. हा जर आपण पाहिला, हा आहे भायखळा येथील भाजी मार्केट. आपण बघू शकता किती मोठा हा भाजी मार्केट आहे. माता रमाईंची परिस्थिती खूप गरीब होती, त्याच्यामुळे ते लग्न पार करणं हे त्यांच्यासाठी खूप कठीण होतं. म्हणून ते लग्न भायखळाच्या मच्छी मार्केटमध्ये करण्यात आलं होतं. ते मच्छी मार्केट चालू होण्याआधी हे लग्न झालं होतं, त्याच्यामुळे याची कल्पना येथील लोकांना कोणाला नाही आहे. अजून एक जर प्रसंग आपल्याला सांगायला झालं तर एके दिवशी असंच झालं होतं की बाबासाहेब नेहमीप्रमाणे आपल्या अभ्यासामध्ये मग्न होते. बाबासाहेब खूप अभ्यास करायचे. रमाबाईंना वाटत होतं की बाबासाहेब देखील संसारात लक्ष घालावं, घरामध्ये काय पाहिजे काय नाही याच्यामध्ये त्यांनी आणून द्यावं. एके दिवशी रमाबाई बाबासाहेबांना चिडून म्हणाल्या की तुम्ही घरात देखील लक्ष दिलं पाहिजे, जेव्हा बघावं तुम्ही फक्त अभ्यासच करत असता, घरामध्ये काय जे लागतं, भाजीपाला असेल, कडधान्य असेल, घर चालवण्यासाठी ज्या पण वस्तू आहेत त्या ज्या लागतात त्या आपण आणून दिल्या पाहिजेत, आपण बाहेर गेलं पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मग एके दिवशी बाबासाहेब बाजारातून घरी येत असताना खूप सारा भाजीपाला, खूप साऱ्या ज्या घरात घर चालवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ते खूप सारा भाजीपाला घेऊन येतात आणि रमाबाईंना आणून देतात आणि म्हणतात, हे घे, मी आज घरातील जे लागणारं सामान आहे हे आज तुला आणून दिलेलं आहे. हे सगळं बघून रमाबाई पुन्हा चिडल्या, कारण की हा भाजीपाला हप्ताभर चालेल इतका होता, कारण की हा भाजीपाला ठेवायचा कुठे, हा खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे रमाबाई चिडल्या होत्या. बाबासाहेबांना त्या बोलल्या, इतका भाजीपाला तुम्ही कशाला आणला, जे जर तुम्हाला आणायचं होतं ते 3 ते 4 दिवसालाच फक्त आपल्याला घेऊन यायचं होतं, इतका भाजीपाला हप्तेभराचा कोण घेऊन येतो. तर रमाबाई बाबासाहेबांवरती पुन्हा चिडल्या होत्या. बाबासाहेबांनी जे घरातील भाजीपाला जे लागत होतं ते आणल्यानंतर देखील रमाई बाबासाहेबांवरती चिडल्या होत्या. असे आपल्याला प्रसंग ऐकायला मिळतात. अशा प्रकारे डॉक्टर babasaheb ambedkar आणि Mata ramabai यांच्या आयुष्यातील, त्यांच्या संसारातील या आपण जे किस्से ऐकतोय, हे गोष्ट ऐकतोय, याच्याबद्दल आपल्याला आज खूप छान वाटतं. पण त्यावेळेस बाबासाहेबांनी देखील खूप दुःख झेललं, रमाईंनी देखील खूप यातना भोगलेल्या आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण हे छोटे छोटे प्रसंग त्यांच्या आयुष्यातील खूप छान वाटतात. माता रमाबाईंचा जन्म 7 फेब्रुवारी 1898ला झाला होता. माता रमाई या मूळ कोकणातील, ज्या वडिलांचं नाव आहे भिकू धुत्रे. कोकणातील दाभोळ बंदराजवळील जे वनंत गाव आहे त्या गावातल्या रमाबाई. त्यांची परिस्थिती खूप गरिबीची होती, त्यामुळे त्या कधी शाळेतच गेल्या नाही. त्यांना 2 बहिणी होत्या आणि एक भाऊ होता. भावाचं नाव शंकर आणि एका बहिणीचं नाव गौरा होतं. रमाबाईंचं सुरुवातीला जे कोकणामध्ये जे आडनाव होतं धुत्रे होतं, त्यांच्या वडिलांनी वलंगकर हे आडनाव लावलं होतं. रमाबाई आपल्या आईला घरातच त्यांना त्या हातभार लावत होत्या. काही महिन्यांनीच त्यांची आई वारली. त्यानंतर काही महिन्यांनी त्यांचे वडील देखील वारले, त्यामुळे त्या खूप दुःखी होत्या. नंतर रमाबाईंचे जे मामा होते गोविंदपूरकर, त्यांनी रमाबाईंना मुंबई इथे आणले. मुंबई येथील भायखळा येथे ते लोक राहत होते. सुभेदार रामजी बाबा हे बाबासाहेबांना लग्नासाठी मुलगी शोधत होते. जेव्हा त्यांना समजलं की वलंगकर ची मुलगी खूप सुंदर आहे, तेव्हा ते भायखळ्यामध्ये ते त्यांच्या घरी बघण्यासाठी गेले. त्यांनी बघितल्यानंतर त्यांना लहान रमाई ही खूप पसंत आली आणि त्यांनी बाबासाहेबांचं लग्न ठरवलं. बाबासाहेबांचं जे लग्न झालं ते भायखळा येथील मच्छी मार्केटमध्ये बाबासाहेबांचं लग्न झालं होती. ती तारीख होती 4 एप्रिल 1906. बाबासाहेबांचं आणि रमाबाईंचं जेव्हा लग्न झालं तर रमाबाई या 9 वर्षाच्या होत्या आणि बाबासाहेब 15 वर्षाचे होते. आपल्याला जरी याआधी या ठिकाणी बाबासाहेबांचं लग्न झालं असं कुठला पुरावा जरी सापडला नसला तरी 2 एप्रिल 2025 रोजी सम्राट पेपरमध्ये बाबासाहेबांचं विवाह सोहळा वर्धापन दिनानिमित्त जी बातमी आली आहे त्याच्यावरनं हेच आपल्याला कळतं. याच पूर्वेतील मच्छी मार्केटमध्ये बाबासाहेबांचं आणि माता रमाईंचं लग्न झालं होतं, यावरनं आपल्याला लक्षात येतं. महामानव डॉक्टर babasaheb ambedkar व माता रमाई यांच्या मंगल परिणयाचा वर्धापन दिन सोहळा 4 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता भायखळा मच्छी मार्केट, डॉक्टर babasaheb ambedkar रोड पूर्व येथे आयोजित करण्यात आला आहे. भायखळा येथे 4 एप्रिल रोजी डॉक्टर babasaheb ambedkar व माता रमाई यांच्या मंगल परिणयाचा वर्धापन दिन सोहळा साजरा होत आहे. मुंबई बौद्ध सेवा संघातर्फे हा वर्धापन दिन सोहळा 2015 पासून आयोजित करण्यात येत होते. यंदा हा सोहळा मुंबई बौद्ध सेवा संघाचे अध्यक्ष भगवान तांबे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या सोहळ्याला बौद्ध जन पंचायत समितीचे सभापती व रिपब्लिकन सरसेनापती आनंदराज आंबेडकर, दैनिक सम्राटचे कार्यकारी संपादक कुणाल कांबळे हे देखील या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. बौद्ध बांधवांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अनुराधा प्रदीप साळवे, मोहन मर्चंडे, मनोहर मोरे यांनी केले आहे. रमाबाई खूप खुश होत्या की त्यांना शिकलेला नवरा मिळाला होता, त्याच्यामुळे ते घरकामात खूप लक्ष देत होते. बाबासाहेबांच्या घरातील जे वातावरण जर बघितलं तर कबीर पंथाचे त्यांचे वडील होते, त्याच्यामुळे घरामध्ये शाकाहारी जेवण बनत होतं. बाबासाहेबांच्या घरामध्ये कबीराचे दोहे, नामदेव, संत तुकाराम यांचे अभंग म्हटले जात असत. रमाबाई बाबासाहेबांना खूप घाबरत होत्या, त्याच्यामुळे ते बाबासाहेबांना कधी अभ्यास करताना त्यांना ते त्रास देत नव्हत्या. 1907 साली बाबासाहेब जेव्हा मॅट्रिक पास झाले तेव्हा माता रमाई खूप खुश झाल्या होत्या, कारण त्यांचं मॅट्रिक पास झाल्यानंतर सत्कार करण्यात आलं होतं. त्या सत्कारामध्ये जे प्रवक्ते होते ते केळुसकर गुरुजी होते. त्या केळुसकर गुरुजींनी गौतम बुद्धांचे स्वतःचे पुस्तक जे लिहिले होते ते बाबासाहेबांना भेट दिली होती. ह्या पुस्तकामधूनच गौतम बुद्धांची ओळख बाबासाहेबांना झाली होती. केळुसकर जे गुरुजी होते त्यांचे मूळ आडनाव कदम होते. हे मराठा कुणबी समाजातील गुरुजी होते. बडोद्यातील सयाजीराव गायकवाड यांच्याकडून जी बाबासाहेबांना स्कॉलरशिप मिळाली ती देखील या केळुसकर गुरुजींमुळेच बाबासाहेबांना स्कॉलरशिप मिळाली होती. 12/12/1912ला बाबासाहेबांना पहिला मुलगा झाला, त्याचं नाव होतं यशवंत. त्यांना आपण भैयासाहेब देखील म्हणून ओळखतोय. बाबासाहेब बडोद्यामध्ये 1913ला नोकरीला होते. बाबासाहेबांना तिथे देखील जातीयवादाचे खूप चटके मिळाले. त्यांना खूप या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागल्या. पिण्याच्या पाण्यावरून देखील त्यांना त्रास दिला गेला. त्या बाबासाहेबांनी हे सगळं सहन केलं आणि आपल्या फक्त कामात लक्ष दिलं. त्यानंतर बाबासाहेब बडोद्याला असताना त्यांना असं समजलं की आपल्या वडिलांची तब्येत खूप बिघडलेली आहे. मग बाबासाहेब बडोद्यावरून आपल्या वडिलांना भेटण्यासाठी आले.
2 फेब्रुवारी 1913ला सुभेदार रामजी बाबांचं निधन झालं. त्यामुळे बाबासाहेबांना खूप दुःख झालं होतं. बडोद्यातील जे राजे होते सयाजीराव गायकवाड, त्यांनी बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये पाठवण्यात आले होते. बाबासाहेब जेव्हा कोलंबिया विद्यापीठामध्ये होते त्यावेळेस त्यांना जी स्कॉलरशिप मिळत होती ते आपल्या स्कॉलरशिपमधले जे 50 रुपये होते ते रमाबाईंना ते तिथून पाठवून देत असत. कारण की घर चालण्यासाठी सुभेदार रामजी बाबांची जी पेन्शन मिळत होती तीच पेन्शन बंद झाली होती. जो आर्थिक स्रोत होता तो बंद झाला होता. त्याच्यामुळे रमाबाईंना जे घर चालवणं ते खूप कठीण झालं होतं. रमाबाईंनी देखील खूप त्रास भोगला, खूप कष्टाने जीवन जगलं, दुःखाने जीवन जगलं, दारिद्र्याने जीवन जगलं, खूप यातना भोगल्या त्यांनी. रमाबाई आजारी असायच्या. रमाबाईंची खूप इच्छा होती, ते बाबासाहेबांना बोलले की आपण एकदा पंढरपूरला जाऊया. तर जाती व्यवस्थेमुळे बाबासाहेबांना रमाबाईला पंढरपूरला घेऊन जाणं ते शक्य नव्हतं, कारण की अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हतं. तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं का रमा, आपण स्वतःचं पंढरपूर तयार करूया, ते समतावादी आणि मानवतावादी असेल. 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेबांनी नागपूर येथे 5 लाख अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. नागपूर येथील दीक्षाभूमी हे बौद्धांसाठी पवित्र स्थान आहे. दरवर्षी बौद्ध अनुयायी लाखोंच्या संख्येने इथे भेट देण्यासाठी येतात. बाबासाहेबांनी रमाईंना जो शब्द दिला होता, समानवादी व बुद्धिवादी व मानवतावादी हे नवीन क्षेत्र आपण स्वतःसाठी तयार करू, हे बाबासाहेबांचं वाक्य खरं ठरलं. 27 मे 1935ला माता रमाईंचं निधन झालं. त्यामुळे बाबासाहेब देखील खूप खचले होते, कारण की बाबासाहेबांसाठी सर्वात मोठी जी प्रेरणा होती त्या माता रमाई होत्या. त्यांच्यामुळेच बाबासाहेब एवढे शिकले होते, कारण की सुरुवातीपासूनच माता रमाईंनी बाबासाहेबांना खूप सहकार्य केलं होतं, खूप सपोर्ट केलं होतं. त्यांनी कधी बाबासाहेबांना अभ्यासामध्ये त्यांना विरोध केला नव्हता, कधी त्यांना अडीअडचण निर्माण आणून दिली नाही. त्यांनी माता रमाई या बाबासाहेबांच्या पाठीमागे नेहमी खंबीरपणे उभ्या होत्या. त्यांनी नेहमी बाबासाहेबांना सपोर्ट केलं. या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांना आठवू लागल्या. बाबासाहेब 8 दिवस एका खोलीमध्ये स्वतःला बंद करून ठेवलं होतं. तर बाबासाहेबांना या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला की मी माझ्या रमाला कधी सुख दिलं नाही, कधी खुश ठेवलं नाही, नेहमीच त्यांना दुःखी ठेवलं. या सगळ्या गोष्टीमुळे बाबासाहेब खूप दुःखी झाले होते. बाबासाहेबांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान जे ग्रंथ लिहिलं होतं ते ग्रंथ माता रमाईंना अर्पण केलं होतं. त्यांचे उपकार आपण कधी विसरू शकत नाही आणि कधी फेडू शकणार नाही. त्यांच्यामुळे आज आपला बहुजन समाज आज आपण सुखाचं जीवन जगत आहोत. बाबासाहेब बाहेर शिकत असताना मुलगा आजारी होता. माता रमाईंनी कोणाकडूनही पैसे नाही घेता स्वाभिमानाने जगल्या. पोटच्या मुलाला त्यांनी गमावलं, पण कोणाकडून त्यांनी पैसे घेतले नाही. बाबासाहेब जेव्हा शिकायला बाहेर गेले असता यासाठी त्यांनी शेणी असतील, ज्या गौऱ्या होत्या त्या संध्याकाळी ते विकायच्या, कारण की बरेचसे महिला त्यांना नावं ठेवण्यात येत होते की बॅरिस्टरची पत्नी असून शेणगोवऱ्या विकायला जाते, शेणगोवऱ्या गोळा करते. तर आमचा हा छोटासा प्रयत्न होता की भायखळा येथील बाबासाहेबांचं आणि माता रमाईंचं जे विवाह पार पडला तो मच्छी मार्केट आपल्याला दाखवायचा होता. त्या निमित्तानं आम्ही इथे आज शूटसाठी आलो होतो. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.